निसर्गाच्या लहरीपणाला मात देत शेतकऱ्यानं काळ्या मातीतून पांढरं सोनं अर्थातच कापूस उगवलं. मात्र आता कापूस वेचणीसाठी मजुरांची कमतरता असल्यामुळे महाविद्यालयीन विद्यार्थी शेतकऱ्यांच्या मदतीला धावून आले आहेत. सध्या कापूस वेचणीच्या कामांना वेग आलाय, मात्र मजुरांमुळे शेतकरी अडचणीत सापडलाय. akola जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचं शेत सध्या पांढऱ्या सोन्यानं फुललं आहे. मात्र पांढऱ्या सोन्याला वेचण्यासाठी मजुरांचा अभाव असून वेचणीचा भाव 9 ते 10 रुपये प्रति किलो असल्यामुळे शेतकऱ्यांची विवंचना वाढली आहे. दिवाळीच्या सुट्टीनंतर शाळा महाविद्यालये सुरू होऊन महिना उलटलाय, तरीही विद्यार्थ्यांनी महाविद्यालयात दांडी मारली आहे, कारण ग्रामीण भागात कापूस वेचणी सुरू आहे. सध्या स्थितीत मजुरांची कमतरता भासत असल्यामुळे शेतकरी आपल्या कुटुंबासह कापूस वेचणी करत आहेत. 20 एकर शेती असलेल्या गणेश आवारे मजुरांच्या अभावामुळे आपल्या मित्रांसह शेतात कापूस वेचणीचं काम करतायत. यामुळे महाविद्यालयीन विद्यार्थी पहाटेच कापसाला जात आहेत, तर कापसाच्या वेचणीतून दररोज 350 ते 400 रुपये मजुरी मिळत असल्याचं चित्र आहे.
मी गणेश ज्ञानेश्वर आवारे, राहणार खापरवाडी खुर्द. मी इयत्ता 11वीमध्ये शिवाजी कॉलेजमध्ये शिकत आहे. माझी 20 एकर पराठी आहे आणि मजुरांच्या कमतरतेमुळे आम्हाला मजूर मिळत नाहीत व कापूस खूप आलेला आहे वावरात आणि त्यामुळे आम्ही शाळा पाळून मी स्वतः दिवसभर कापूस वेचत आहे व सहकुटुंबासोबत सहकुटुंबांना मदत करत आहे.